गंगापूर नगर परिषद निवडणूकच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं प्रचाराची जोरदार सुरुवात केली. काल मारुती मंदिर गंगापूर इथं नारळ फोडून छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माजी नगराध्यक्ष मोहसीन कबीर चाऊस तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रचार शुभारंभ पार पडला. प्रचाराच्या सुरुवातीला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. उमेदवारांनी गंगापूर शहराच्या विकासासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचं आश्वासन देत मतदारांशी संवाद साधला. दिवसात घरदार मोहिमा, कॉर्नर सभा आणि प्रभागस्तरीय भेटींचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. काँग्रेसच्या या प्रचार प्रारंभावरून गंगापूर नगर परिषद निवडणुकीत रंगत वाढण्याची चिन्ह स्पष्ट झाली आहेत. गंगापूर शहरातील मोठ्या संख्येनं काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.
आज प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आज होत आहे.
आज गंगापूर नगरपालिकेच्या होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आज करत आहोत आणि मला खात्री आहे की या गंगापूर नगरीचे जे नागरिक मागच्या काळातील पदाधिकाऱ्यांनी जी त्रस्त झालेली आहे, त्यांना निश्चित मारुतीराया आम्हाला पुढच्या काळामध्ये या निवडणुकीत यश देईल अशी आम्हाला खात्री आहे.
नगराध्यक्ष म्हणणं काय? नगराध्यक्षपदासाठी काय म्हणणं आहे काँग्रेस?
नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार मोहसिन चाऊसजी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे आणि ते निवडून येणार आहेत 100%.